नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मे महिना सुरू आहे. जून महिन्यामध्ये शेतकरी बांधव कपाशी पिकाची लागवड करणार आहेत. शेतकरी बांधवांनो, मागील दोन तीन वर्षापासून तुळशी कंपनीच्या कबड्डी या वाणाची मागणी ही चांगल्या प्रकारे असते. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशी कंपनीच्या कबड्डी या वाणाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या वाणाची निवड केली होती किंवा या वाणाची लागवड केली होती त्यांची या वाणाची काय प्रतिक्रिया आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुळशी कंपनीच्या कबड्डी या वाणाचा या वाणाचा कालावधी हा एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. शेतकरी बांधवांनो, या वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वाणाची लागवड आपण हलक्या, मध्यम व भारी अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. या वाणाचे अंतर हे आपल्याला चार बाय दोन किंवा चार बाय दीड या प्रकारे घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, कमी अंतरावर लागवडीसाठी हे वाण योग्य आहे. शेतकरी बांधवांनो, हे वाण जास्त उत्पादन देणारे असून लवकर येणारे वाण आहे. कोरडवाहू तसेच बागायती अशा दोन्ही क्षेत्रात या वाणाची आपण लागवड करू शकतो. या वाणाचे झाड हे मजबूत आणि डेरेदार आहे. झाड हे दणकट वाढते. तसेच या वाणाचा कापूस हा वेचायला सोपा आहे. शेतकरी बांधवांनो, या वाणाच्या एका बोंडाचे वजन हे जवळपास सहा ते सात ग्राम एवढे आहे. शेतकरी बांधवांनो, हे वाण लवकर येणारे असल्यामुळे आपण दुबार पीकही घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे कबड्डी या वाणाचे मुख्य वैशिष्ट्य आहे. शेतकरी बांधवांनो, मागील वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी या वाणाची निवड केली होती त्यांची या वाणाविषयी काय प्रतिक्रिया आहे हे आता आपण जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, माझं नाव कृष्णा अंबादास काकडे. मी राहणार वडाळी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मी यावर्षी कबड्डीचे चार पाकिट यावर्षी तुळशी कंपनीचे खरेदी केलेले आहे आणि त्याची लागवड साधारण अकरा जूनला मी लागवड केलेली आहे. तरी आज रोजी म्हणजे या वाणाला एकशे अकरा दिवस पूर्ण झालेले आहे समजा या स्टेजला. आणि तरी या व्हरायटीमध्ये एक बदल दिसून आला की बुडापर्यंतपासून तर शेंड्यापर्यंत हे पाच पाकळीचं जे बोंड आहे ते सर्व बुडापासून तर शेंड्यापर्यंत हे सारखं तसंच आहे. आणि आज रोजी या एका झाडाला जवळपास साठ ते बासष्टपर्यंत बोंड आज रोजी लागलेले आहे. तरी येणाऱ्या काही दिवसात समजा एक अजून ऐंशी ते नव्वदपर्यंत बोंड दिसतील अशी माझी इच्छा आहे. आणि या वाणाला आजपर्यंत दोन डोस झालेले आहे आणि फवारण्या पाच फवारण्या झालेले आहे आणि याची रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे.
आता जिथून थांब मिनिट एक मिनिट.
गेल्या वर्षी माझ्याकडे दोन पाकिट कबड्डी या कंप तुळशी कंपनीचे होते. तरी गेल्या वर्षी याचं ॲव्हरेज म्हणजे बारा ते तेरा क्विंटल पर पर्यंत आलेलं होतं आणि त्यामुळे ह्या वर्षी आम्ही चार पाकिटं लागवड केलेली आहे. आणि इतर शेतकरी बंधूंनाही सांगू शकतो इच्छितो की मी तुम्ही पण कबड्डी हे वाण पाहून प्रत्यक्ष भेट भेट देऊन तुम्ही त्याची लागवड करावी. नमस्कार.
आपण जे पाहताय हे मधोमध अ, झाड आहे आणि वेचणीलाही खूप चांगल्या प्रकारे वेचणीचाही चांगला सोपा आहे आणि ही व्हरायटी म्हणजे रोगप्रतिकार शक्तीला एकदम चांगली आहे.